गुड मॉर्निंग, जय सेवालाल। आज 1 जुलै 2024, MAHANAYAK VASANTRAO NAIK येनूर 111वी जयंती दन। आज आपण महाराष्ट्रासह भारतभर रवारेचा आणि साजरो करेचा। तो आज कृषी दन करताळीन पण साजरा करायचा। हरित क्रांतीरो प्रणेता करताळीन महानायक येनून महाराष्ट्रभर ओळखचं। तो आज झाड लगाताळीन ही दन साजरो करायचं। प्रत्येक शेतकरी लोक बी आयवाळे पिढी करता शेती महत्वावर जर किहा तो शिक्षणचं, शिक्षणाशिवाय समाज परिवर्तन वेनी आणि समाज परिवर्तन वे करता एक आपण जसं स्वतंत्र भाषा आणि स्वतंत्र शिक्षण व्यवस्था रच येर माहितीच वच। आज आपण देखरेचा भारत देशामाही नाळी नाळी भाषारी स्वतंत्र शिक्षण व्यवस्थाच, परंतु गोरमाटी भाषा शेर पेल रेताणीन बिन आज आजेला गोरो शिक्षणेमाई प्रवाह, शिक्षणे प्रवाहम छेनी। तो असे महानायक थोर नेतावर जयंती आज वरले काळेमा जाते जाते वेटा तू दखारीच असो न वेणू। हरेक जातेन अभिमान चावच, हरेक नेतावर जयंती उत्सव हरेक शाळा पर, हरेक सरकारी कार्यालय पर साजरो वेणो करताणी आज आपण महानायक वसंतरावजी नाईक साहेब आये जनाती वर समाजारो जे काही कायापलाट होचं, परिवर्तन होचं, वर महत्वाचा उद्देश शिक्षण। तो शिक्षण ही काळेर गरज छ, तांडे तांडे गोरमाटी शाळा येणो काळेर गरज छ। करताणी आज आवाहन कर्यो की आज ये जयंती दनेर निमित्तेती या ऑनलाईन पद्धतीती गोर बंजारा वर्णमाला पुस्तक आपणे घरपोच मळाताणीन वर किंमत 160 रुपया, परंतु आज ऑफरेमाही 139 रुपयान मोडरोच। आणि आज जर बुकिंग किदे तो 5 जुलै घरपोच फुकट डिलिव्हरी माही घरपोच मोडरोच। ते आपल्या छोरी छेजावरू सारू किमान दी पुस्तक मंगाणो आणि म्हणून अभ्यास करता ही पुस्तक देणो।
आयवाळे 2026 लग आपण Gor Banjara Medium शाळा स्थापना करन छिचाबरून शिक्षणेर व्यवस्था करेरो आपण संकल्प छ। तो आज आपण गोरमाटी भाषा एक स्वतंत्र लिपीम आज जयंती दन लखा। MAHANAYAK VASANTRAO NAIK साहेब जयंती दन। 111वी जयंती 2024। असे पद्धतीत ये पुस्तकेरे शेवटेर पाने पर संत सेवालाल महाराज आणि MAHANAYAK VASANTRAOJI NAIK साहेब एनूर आपण यात एक थोडकेम परिचय आपण देमेले छा। ये आपण प्रेरणास्थान शिक्षणेर बाबतीमाही आपण जे प्रभाव मायचा तो नाईक साहेब आहे जनाती वरले काळामध्ये आपण समाज खूप काही शिक्षणे सामू ध्यान देई लाग। परंतु आजकाल आपण देखरेचा तांडे सामू जर अभ्यासक्रम जर देखे तो अनेक शिक्षावर 10वी 12वी नंतर शाळेसाम दुर्लक्ष करेच आणि हार्ड वर्क कतो साटा तोडेर, धूड खोदेर, मिस्त्री काम करेर असे एक पेट भरे सारू आपण शिक्षण सोडताणी बाहेर गामेन कामे सारू जायला लागे। ही कधीतरी थांबेच आहे। शेती दुरावस्था जर की हा तो आपल्या समाजेर दाखावच। आज स्पर्धार युगे माही शिक्षणेशिवाय पर्याय छेनी, एक पग मेले रह्यो तो पिसा लागच। तो एक दृष्टिकोन ती आपलो समाज पेट भरणो का शिकणो ये उद्देश।
आज बाहेर जमानेम देख्या तो शिक्षण संपूर्ण पिसा पर अवलंबून वेगोच। पिसा भरे तो शिक्षण मळच, खाजगीकरण वेरोच। वरे करता आपणे समाजेन कधीतरी कमी फी माही, मोफती माही जर शिक्षण मळेर कधी वाट मळ जाय तो घणा आच वात रिये। ये उद्देश आपणे आखी उंडांग रखाडन आपण Gor Banjara Medium शाळा स्थापना करेचा। आज ये आपण 111वी जयंती साजरो करतोणा म तमाम समाजेन ई आवाहन करू छू की आपण ई पुस्तक मागताणी आपणे छिजावरून अभ्यास करेन लगाणो आणि आयेवाळे काही दरेमा आपण Gor Banjara Medium शाळा स्थापन करे सारू आंग आणो। ये उद्देश आपण जर आंग रखाडे तो नक्कीच आपण एक स्वतंत्र भाषा, स्वतंत्र लिपी आणि स्वतंत्र शिक्षण व्यवस्था वेपर आपणे छिजावरून तांडे तांडे शाळा वेजा आहे आणि ज्युनियर, सिनियर KG ती इंग्लिश मीडियम सुद्धा वर सोबत आपण शिकेन मळेवाळ छ। ये आज आपण आता संकल्प करा आणि आज एर जयंती दन आपण समाजेरच कोनी तो हरेक शाळे पर, काही सरकारी कार्यालय मनाताणी आपण संकल्प करायचं की Gor बंजारा वर्णमाला हे पुस्तक आपण जर कधी गूगल सर्च करलिदे आपणे मोबाईलेमा तो घरपोच आपण मळावचा आणि आंगेर वाटचालीन आपण सुरुवात करा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय संविधान।